नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरात मराठी पत्रकार परिषद शाखा अंबाजोगाई व मनोहरी अंबानगरी कलाकार कट्टा यांच्या वतीने सिफा बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये विश्वविक्रमी नोंद झाल्याबद्दल व इंडियन मेडिकल असोसिएशनच्या महाराष्ट्र राज्याच्या सांस्कृतिक समितीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अंबाजोगाईचे अष्टपैलू व्यक्तिमत्व, सुप्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ, नगर परिषदेचे माजी शिक्षण सभापती डॉक्टर राजेश इंगोले यांच्या गौरव समारंभाचे नुकतेच आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर श्रीनिवास रेड्डी, प्राध्यापक ईश्वर मुंडे, ग्रामीण विकास मंडळाचे अध्यक्ष सय्यद सर, अंबाजोगाई तालुका वैद्यकीय अधिकारी बालासाहेब लोमटे, तर अध्यक्षस्थानी स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शंकर धपाटे ज्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला असे लातूर येथील सोनूजी डगवाले, त्याचबरोबर प्रसिद्ध गायक प्रकाशजी बोरगावकर यांच्यासह मराठी पत्रकार परिषदेचे दत्तात्रय आंबेकर यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना कलाकार कट्टाचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश बोरगावकर यांनी डॉक्टर राजेश इंगोले व सोनूजी डगवाले यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकला.
डॉक्टर राजेश इंगोले मित्र आहेत आमचे, म्हणजे सांगतो आम्ही अभिमानाने, कारण ती एवढं लोभसवानं व्यक्तिमत्व आहे की ऑलराऊंडर, म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. क्रिकेटच्या ग्राउंडवर गेलो होतं तिथं सिक्सर फोर अगदी तडाखे बंद, अगदी ती बॉलिंग ही तशीच, म्हणजे तिथंही आहे. वक्ता म्हणलं तर हे शेरो शायरी तेही चालू म्हणजे असं. आणि गाण्याच्या क्षेत्रात तसंच. आणि ओपीडी त्यांची सगळ्यांना माहिती आहे, जागाच नाही होते ओपीडीला बाहेर. तिथं ते ते किती बेंच टाकलेत, पहिलं तर मंडप टाकायचे. म्हणजे समाज किती अस्वस्थ आहे पटेल साहेब, हे ह्याच्यातून दिसतंय ना. डगवाले साहेब म्हणजे मंडप टाकावा लागतो त्यांना, म्हणजे ओपीडी इतकी स्ट्रॉंग आहे, म्हणजे कुठंच कमी नाही माणूस. आणि आज त्यांचा आपण सगळेजण मिळून गुणगौरव करतो. आणि आज आम्ही योग असा सुंदर साधलाय, सोनूजी डगवाले त्यांना मुद्दाम सत्कारासाठी बोलवले. आता यांचा परिचय याच्यासाठी का आता दुसरे कोणी सांगणार नाहीत म्हणून मी ते परिचय करून देतोय. आम्ही तसे बालमित्रच आहोत, पण दिशा प्रतिष्ठान लातूर हे जर नाव कोणी ऐकलं असेल तर हजारो गरीब रुग्णांना आधार देणारं दिशा प्रतिष्ठान म्हणून त्या प्रतिष्ठानचं नाव आहे.
या कार्यक्रमात बोलताना डॉक्टर श्रीनिवास रेड्डी म्हणाले की पॉझिटिव्ह एनर्जी काय असते ते डॉक्टर इंगोले यांच्याकडून शिकायला हवी.
त्याचबरोबर त्यांनी अधिक माहिती देत त्यांचे अभिनंदन केले.
एक पॉझिटिव्ह एनर्जी काय असती ती स्वतः तर ते करतातच, पण अंबाजोगाईतल्या प्रत्येक, मला वाटतंय की त्यांची फील्डच अशी आहे. दोन हजार अराउंड दोन हजार दहाला मला आठवते, माझ्या ओपीडीला आले होते आणि बनसराची पी एस सी त्यांनी जॉईन केली, त्यावेळेस त्यांनी केस वाढवलेले होते, आठवते का? केस असे लांब असायचे. आणि म्हणायचं आता काय पुढचा कार्यक्रम काय, मला काय पी जी करायची नाही, तिथं तिथंच करायचं आणि तिथंच त्या बनसुराच्या एरियामध्ये मला सेवा द्यायची अशी त्यांची इच्छा. पण आम्ही म्हणलं तुमच्यासारख्या माणसाने असं नाही राहायला पाहिजे, कुठला तरी पी जी हँड असल्याशिवाय तुम्ही येणार हे. पण त्यावेळेस सायकॅट्रीला तेवढी डिमांड नव्हती. आता विजू तुम्हाला आपल्या माहिती आहे, सायकॅट्री दहा वर्षापूर्वी असं काही नव्हतं, सगळे पिडियाट्रिक्स, गायनॅक, मेडिसिन इकडं झुकलेले. पण डॉक्टरनी माहीत नाही की सायकॅट्री या विषयी त्यांना काय माहीत असेल, ज्ञान असेल <laughs> की पुढे सायकॅट्रीचेच पेशंट भरपूर येणार आहेत, त्याच्यामुळे त्यांनी ती फील्ड गेली आणि त्यांची यथेच्छ प्रॅक्टिस. मी त्याचा अनुभव आहे मला मला एखादा पेशंट आमच्या लहान मुलांमध्ये एखादा झटका आला तर त्याची एक ई जी इलेक्ट्रो एन्सेफॅलोग्राम करावा लागतो, त्याचे करायचे असल्यास त्यांची दोन दिवसाची अपॉइंटमेंट आम्हाला भेटते.
या कार्यक्रमात सत्काराला उत्तर देताना डॉक्टर राजेश इंगोले म्हणाले की कोल्हापूरच्या कलावंत व रसिकांनी सिफा बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डसाठी माझी निवड केली, हे मी माझे भाग्य समजतो व या निवडीतून माझा संगीत क्षेत्रात जो नावलौकिक झाला यामुळे माझा हा गौरव आज मराठी पत्रकार परिषद व अंबाजोगाईच्या कलावंताच्या पुढाकारातून होतोय. माझ्यावर प्रेम करणारी माणसं सकारात्मक या ठिकाणी आली असून आभाळ एवढ्या उंचीची ही माणसं आहेत, असे बोलत त्यांनी सर्वांचे आभार मानले.
माणसं समृद्ध कशी करावी, माणसांना जीवनामध्ये पुढं कसं आणावं, चालना कशी द्यावी, त्यांच्यातलं कार्यकर्तृत्वाचा गौरव कसा करावा, हे मला वाटतं आमच्या बोरगावकर सरकडून आणि आंबेकर सरकडून शिकावं ना, शिकण्यासारखी गोष्ट आहे. ज्ञानदेव आणि तुकारामांचा तोच माझा वंश आहे. ज्ञानदेव आणि तुकाराम महाराजांचा तोच माझा वंश आहे. आमच्याही अंगामध्ये ईश्वराचा अंश आहे. ही ईश्वराचा अंश असलेली ही माणसं माझ्या स्वागतासाठी इथं जमलेली आहे. ही माणसं येणं हे भाग्याची गोष्ट आहे. ईश्वर म्हणजे एखाद्या माणसाच्या आयुष्यामध्ये माणसं येणं, एखादं बीज लावता येतं, त्या बीजाला हजारो दाणे येतात. एखादं बीज पेरलं तर त्याला हजारो दाणे येतात. तसंच एखादा प्रेमाचा शब्द पेरला तर हजारो प्रेमाचे शब्द तुमच्याकडे येतात. आणि ही प्रेमाची माणसं हजारो प्रेमाचे शब्द माझ्याकडे फेकण्यासाठी, माझ्याकडे ठेवण्यासाठी इथं आलेले आहेत. या गोष्टीचं मला कौतुक वाटतं. म्हणजे बारावी पर्यंत ज्यांनी मला पाहिलं त्यांना कधीच वाटलं नाही की मी एमबीबीएस होईल. एमबीबीएस ला ज्यांनी मला बघितलं त्यांना कधीच वाटलं नाही की हा माणूस पीजी करेल. पीजी केल्यानंतर झाला ज्यावेळेस त्यांनी माणसाने बघितलं त्याला कधीच वाटलं नाही माझी प्रॅक्टिस एवढी चलल.
म्हणजे व्हेरी अनप्रिडिक्टेबल पर्सन.
या प्रसंगी I M A Maharashtra राज्याच्या सांस्कृतिक कार्यकारिणीवर मध्यवर्ती सदस्य म्हणून अंबाजोगाईचे नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर योगेश मुळे, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर विजय लाड व नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर प्रज्ञा किनगावकर यांची निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला.
कलाकार आहेत, कवी आहेत, पत्रकार आहेत, अनेक पैलूंनी जडलेला हा माणूस आणि सातत्यानं म्हणजे कधीही मोकळा नसणारा, सतत कामात व्यस्त असणारा आणि उपलब्ध वेळेमध्ये आपले जे काही सुप्त गुण आहेत त्या सुप्त गुणांना जपणारा असा हा अवलिया आदरणीय डॉक्टर राजेशजी इंगोले सर यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. त्यांना नुकताच सिफा बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्यांची नोंद झालेली आहे. म्हणजे जसं गिनीज बुक ऑफ वर्ल्ड जसं आहे त्याच धर्तीवर या ठिकाणी सिफा बुक ऑफ वर्ल्डचा रेकॉर्डमध्ये डॉक्टर इंगोले सरांचं नाव त्या ठिकाणी गेलेलं आहे. म्हणजे नक्कीच हा अंबाजोगाईकरांचा अभिमान आहे, अंबाजोगाईकरांचा गौरव आहे.
पत्रकार व कलावंताच्या पुढाकाराने डॉक्टर राजेश इंगोले यांचा सत्कार होतोय म्हणजे एक भाग्यशाली व्यक्तिमत्व आहे, असे उद्गार दिशा प्रतिष्ठान लातूरचे अध्यक्ष सोनजी डगवाले यांनी यावेळी बोलताना काढले. तसेच डॉक्टर राजेश इंगोले यांचे अभिनंदन त्यांनी केले.
आणि खरी माणसं जर पाहायची असतील तर आता नवोदित गझलकारांनी या आंबेजोगाईच्या भूमीमध्ये यावं, या पत्रकार संघाकडे बघावं, या कट्ट्याकडे बघावं आणि आजचे जे सत्कार मूर्ती राजेश इंगोले सर यांच्याकडे बघावं. नक्कीच इलाही जमादार यांच्यापेक्षा ताकदीचे गझल माणसाच्या समर्थनात ते इथं लिहिली जातील, हेही मला या ठिकाणी आवर्जून नमूद करावं वाटतं. इंगोले सर, आपण फार भाग्यवान आहात. त्याचं कारण असं आहे की आपण हसता, आपण सगळ्यामध्ये मिसळता, आपण अष्टपैलू आहात, हे तर आपल्यामधला तो नितांत गुण आहे. पण मला आवर्जून सांगावं वाटतं, सगळ्या पत्रकारांची माफी मागून, आंबेकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, सगळे पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत, की मी इतके वर्षाच्या करिअरमध्ये पत्रकारांच्या वतीनं एखाद्या डॉक्टरांचा सत्कार करताना कधी मी पाहिलं नाही. चांगल्या गोष्टी कदाचित त्या नाही लिहिल्या म्हणून ते वाईट असू शकत नाही, त्याबद्दल माझं काही दुमत नाही. पण एखादा माणूस चांगलं कौतुक करतंय ते फक्त एक पेपर पुरतं लिहिण्यापुरतं मर्यादित ज्या भूमिकेमध्ये ते असतात, त्याच्यापेक्षा जास्त एखादी जर डॉक्टर राजेश इंगोले सारखा, आता आमच्या रेड्डी सरांनी सांगितलं, एखादे पेशंट जर दगावला तर त्याला किती ठोकायचं, कसं ठोकायचं, या भूमिका ज्या वटवतात ते पत्रकार आज त्यांच्या चेहऱ्यावरचा खरा आनंद माझ्या मताने तुमच्यापेक्षा जास्त मला त्यांच्या चेहऱ्यावर दिसतो.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष असलेले स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शंकर धपाटे यांनी डॉक्टर राजेश इंगोले यांचे अभिनंदन करत पुढील कार्यास शुभेच्छाही दिल्या.
त्यांचे आणि माझे जे ऋणानुबंध आहे त्याबद्दल मी थोडंसं सांगणार आहे. तर दोन हजार अकरा साली मी S R T R medical कॉलेजमध्ये सुपरिटेंडंट म्हणून काम करत होतो आणि त्यावेळेस आमच्याकडे इंगोले साहेब एक हाऊस पोस्ट म्हणून त्यांना दिलेली होती आणि त्यांचं काम त्यावेळेस उत्कृष्ट होतं. पण ते बऱ्याच वेळेस मला त्यांना कॉल करावा लागायचा, कारण त्यांचा बिझी शेड्यूल असायचा इथं प्रायव्हेट प्रॅक्टिसमध्ये. आणि लगेच त्यांनी कॉल घेतला की यायचे आणि आमचे जे काही पेशंट आहेत ते पाहायचे. आमची खूप इच्छा होती की इंगोले सरांनी तिथं कंटिन्यू करावं, परंतु त्यांचं असं सर्व गुण संपन्न असं कर्तृत्व असल्यामुळे त्यांना तिथं काही मन रमलं नाही असं मला वाटतं. त्यांनी त्यांची प्रॅक्टिस सुरू केली. त्यानंतरही आमचे ऋणानुबंध कायम राहिले, आम्ही एकमेकाशी बोलत राहिलो. त्यांनी प्रत्येक क्षेत्रात जिकडे वळले तिकडे त्यांनी प्रगती केली असं मी म्हणेल.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन परमेश्वर गीते तर आभार प्रदर्शन दत्तात्रय आंबेकर यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बळीराम उपाडे, नाना गायकवाड, बालाजी शेरेकर, रोहिणी गायकवाड, अभय जोशी, शिवकुमार मोहेकर, महादेव माने, प्रशांत लाटकर, गजानन मुळेगावकर, ज्ञानेश मातेकर, अशोक दळवे, मारुती जोगदंड, मुशीर बाबा, शेख फिरोज, व्यंकटेश जोशी, बाळासाहेब फुलझडके यांनी विशेष परिश्रम घेतले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.